नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात? आज आपण पाहणार आहोत सोयाबीनचे आजचे मार्केटचे बाजारभाव काय होते. चला तर पाहूया आपल्या शेजारच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळाला. उदगीर मार्केटमध्ये कमीत कमी सोयाबीनला दर हा 4537 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4600 रुपये बाजारभाव मिळाला. सर्वसाधारण दर 4568 रुपये इतका उदगीर मार्केटमध्ये मिळाला. मार्केट माजलगावमध्ये कमीत कमी दर हा 3711 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4470 रुपये प्रति क्विंटल मिळाला, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये मिळाला. अमरावती मार्केटमध्ये कमीत कमी दर हा 4400 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4499 रुपये प्रति क्विंटल मिळाला, तर सर्वसाधारण दर 4449 रुपये प्रति क्विंटल राहिला. हिंगणघाट मार्केटमध्ये सोयाबीनला कमीत कमी दर हा 3000 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4715 रुपये तर कमीत कमी सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान मिळाला. लातूर मार्केटमध्ये कमीत कमी दर हा सोयाबीनला 4531 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4650 मिळाला, तर सर्वसाधारण दर 4600 राहिला. हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला कमीत कमी दर हा 4150 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4590 रुपये प्रति क्विंटल मिळाला, तर सर्वसाधारण दर 4370 रुपये राहिला. वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला कमीत कमी दर हा 4370 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4600 रुपये प्रति क्विंटल मिळाला, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये राहिला. खामगाव मार्केटमध्ये सोयाबीनला कमीत कमी दर हा 3650 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4620 रुपये मिळाला, तर सर्वसाधारण दर 4135 रुपये मिळाला. सिंदखेड मार्केटमध्ये सोयाबीनला कमीत कमी दर हा 4600 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 4650 रुपये मिळाला, सर्वसाधारण दर त्या ठिकाणी 4650 रुपये इतका मिळाला.